लग्न समारंभातून आपल्या गावी परत जात असताना रस्त्याच्या कडेला उभ्या असलेल्या ट्रॅक्टरला मागून धडक दिल्याने झालेल्या अपघातात एक दुचाकी स्वाराचा जागीच मृत्यू झाल्याची घटना यवतमाळ DHAMANGAON रस्त्यावर बुधवारी सायंकाळी घडली आहे. मोहन अशोकराव सावलकर, वय वर्षे चाळीस, राहणार वडगाव, तालुका बाभुळगाव, जिल्हा यवतमाळ यांचे DHAMANGAON शहरात शास्त्री चौक येथे भाजीपाल्याचे दुकान असून ते त्यांच्या गावावरून ये जा करायचे. बुधवारी मात्र ते DHAMANGAON शहरात लग्न समारंभानिमित्त आले होते. घरी परत जाताना घरच्यासाठी थोडाफार भाजीपाला घेऊन सायंकाळी ते गावाकडे निघाले. यावेळी DHAMANGAON देवगाव रस्त्यावर असलेल्या महाराजा हॉटेलपासून थोड्या अंतरावर नितीन चव्हाण, राहणार देवगाव यांचा ट्रॅक्टर नादुरुस्त अवस्थेत रस्त्याच्या कडेला उभा होता. त्या दरम्यान मोहन सावरकर यांची दुचाकी क्रमांक एम एस सत्तावीस एस एकसष्ट बत्तीस ही येऊन उभ्या असलेल्या ट्रॅक्टरला अचानक धडकली. या अपघातात मोहन सावरकर यांचा जागीच मृत्यू झाला आहे. maharashtra tv twenty four करिता सचिन करडे यांचे रिपोर्ट, अमरावती.